नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहोत बांगला बागलाणी खिचड़ी. तसेच खिचडीचे अनेक प्रकार आहेत, पण आमच्या बागलांमध्ये खिचड़ी अख्खा मसूर आणि हिरवे मुगाची डाळ टाकून केली जाते. आम्ही तूर डाळ वापरत नाही. त्यासाठी तांदूळ घ्या गरजेनुसार, लसूण, भिजवलेले मसूर, कांदा, शेंगदाणे, कढीपत्ता, बटाटा, टोमॅटो, हिरवी मुगाची डाळ, ती पण चुलीवर करणार आहे मी. कुकरला बाहेरून मातीचा लेप लावून घ्या, त्यामुळे कुकर काळा होणार नाही. कुकरमध्ये दोन चमचे तेल टाका. खाली चूल बघा किती छान पेटलेली दिसते आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये कांदा, कढीपत्ता टाकून घ्या, शेंगदाणे छानपैकी परतून घ्या. चुलीवरची खिचड़ी म्हटली तर खूप छान लागते. चुलीवरचे पदार्थ आपल्याला शहरात खायला मिळत नाही. लसूण लसूण परतल्यानंतर त्यामध्ये बटाटा टाका. बटाट्याची पण मोठी काप केली आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. हळूवाराने परतून घ्या. छान परतल्यानंतर टोमॅटो टाका. खिचड़ी म्हटली की अगदी झटपट सोपी रेसिपी, पोटभरीचं जेवण आहे खिचड़ी. आमच्याकडे खिचड़ी जेवणात असते म्हणजे असते. त्यात भिजवलेले मसूर टाका. भिजवलेले मसूर टाकल्यामुळे इतर डाळी टाकण्याची आवश्यकता पडत नाही. खिचडीला छान टेस्ट पण येते. याला मसूर भात देखील म्हणतात काही भागामध्ये. दोन चमचे मीठ, स्वादानुसार मीठ टाका तुम्ही. मीठ टाकल्यानंतर पुन्हा परतून घ्या. एका वाटीत मी दोन चमचे काळा मसाला, दोन चमचे लाल मसाला, एक चमचे हळद पावडर टाकून तेलात टाकून दिले, परतून घेतले व्यवस्थित. परतल्यानंतर डाळ आणि तांदूळ एकत्र धुवून घेतले, धुवून कुकरमध्ये टाकून दिले.
माझ्या रेसिपी आवडल्यास मला लाईक, सबस्क्राईब करा प्लीज. तुमच्या सपोर्टची मला अत्यंत गरज आहे. आता सध्या तुम्हाला चुलीकडच्या रेसिपी बघायला मिळतील. छान मिक्स केल्यानंतर त्यामध्ये गरजेनुसार पाणी टाकून घ्या. पाण्याचं प्रमाण तसं एक वाटी तांदळाला दोन वाटी पाणी असं टाकते मी. पाणी टाकल्यानंतर छान परतून घ्या. मसाले छान मिक्स करून घ्या पाण्यामध्ये. चूल व्यवस्थित लावून देते, थांबा. आता कुकरचे झाकण लावून घ्या. कुकरच्या तीन शिट्ट्या काढून घ्या. चुलीवर अगदी झटपट होतात तीन शिट्ट्या. जाळ कमी जास्त करून घ्यावा. तीन शिट्ट्यांमध्ये खूप छान खिचड़ी बनते. संध्याकाळची वेळ होती म्हणून थोडा लाईटचा प्रॉब्लेम आहे. चुलीला भरपूर हवा लागत होती बाहेर. झाल्या बघा तीन शिट्ट्या. आता कुकर काढून घेते. आम्ही घरात जेवायला बसतो आहे. बाहेर खूप अंधार पडला आहे. कुकरचे झाकण खोलल्यावर किती छान खिचड़ी झाली बघा, अगदी मोकळी मोकळी मसूर भात तयार झाला. आता एका डिशमध्ये काढून घ्या भात. त्यावर चुलीमध्ये भाजलेला, हारावर भाजलेला नागलीचा पापड, लोणचं आणि खिचड़ी एकदम फक्कड बेत असतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. चुलीवर नाही जमला तर गॅसवर अशा प्रकारची खिचड़ी करून बघा. आम्ही याला खिचडीच बोलतो, काही भागात त्याला मसाले भात, मसूर भात देखील बोलतात. माझ्या रेसिपी आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.